पाठ 5 मधलीसुट्टी. घड घड घड. मधलीसुट्टी झाली. सगळी मुले खाण्यात व खेळण्यात दंग झाली. श्यामल व तिच्या मैत्रिणी डबा खात होत्या. इतक्यात त्यांची नजर शाळेच्या चौकीदाराच्या मुलीकडे गेली. तिचे नाव सरिता होते. ती गरीब व शांत दिसत होती. श्यामने तिच्या डब्यातील खाऊ सरितासमोर केला. पहिल्यांदा तिने घेण्यास नकार दिला. श्यामने खूप आग्रह केला. तेव्हा सरिताने डब्यातला खाऊ घेतला. सरितानेही आवडीने ते पदार्थ खाल्ले. कदाचित तिने ते कधीच खाल्ले नव्हते. श्यामला तिची दया आली. श्यामला एक युक्ती सुचली. तिने मैत्रिणींना सांगितले की आपण रोज एकीने तिच्यासाठी जास्तीचा खाऊ आणायचा. रमा लगेच म्हणाली की आपल्याला पेन्सिल, चित्रकलेचे सामान अशा नको असलेल्या पण चांगल्या वस्तू सरिताला आणून द्यायच्या. दुसऱ्या दिवशी सर्वांनी सरिताला काही वस्तू आणून दिल्या. त्या वस्तू बघून सरिता खूप खुश झाली.